निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही. म्हणून झालेल्या गोष्टीबद्दल किंवा भूतकाळाबद्दल पश्चाताप करण्यापेक्षा वर्तमान काळात जगणे आपल्यासाठी सोयीस्कर आणि सुखद असते. मोहाचा पहिला क्षण ही आपल्या पापाची पहिली पायरी असते. जो स्वतःचा मोह आवरू शकला, मग तो कुठल्याही बाबतीत असो, त्याने स्वतःवर विजय मिळवला आणि पापाच्या भागीदारीपासून स्वतःला वाचवले. मूर्ख माणसे आपापसात संभाषण करू लागली की शहाण्या माणसाने मौन धारण करणं कधीही चांगलं. आपलं शहाणपण कुठल्या व्यक्तीसमोर व्यक्त करावं याला देखील मर्यादा असतात. ठाम राहायला शिकावं. निर्णय चुकला तरी हरकत नाही. चुकलेल्या निर्णयाची जबाबदारी आणि त्यातून मिळालेली शिकवण ही जास्त महत्त्वाची असते. स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कुठूनही करता येते. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे आपल्या रस्त्यातले ते मार्गस्थ दगड असतात, जे आपल्याला योग्य वाट दाखवतात आणि काय नाही करायचं, कुठल्या रस्त्यावरून चालायचं नाही हे सांगतात. काही बदलायचं असेल तर सगळ्यात अगोदर स्वतःला बदला. बदलाची सुरुवात ही स्वतःपासून असेल तर आयुष्यात तुम्ही काहीही बदलू शकता, नाहीतर सगळ्या गोष्टी शून्य आहेत. कारण जग बदलण्याची सुरुवात ही स्वतःपासून होत असते. अखंड यशाने आपल्याला जीवनाची एकच बाजू कळते. दुसरी बाजू कळण्यासाठी कधीतरी अपयशाची जरुरी असते. अपयश आल्याशिवाय यशाची किंमत कळत नाही आणि जगण्याची दुसरी बाजू देखील कळत नाही. जगात सगळ्या प्रकारची सोंगे करता येतात, पण पैशाचं सोंग मात्र करता येत नाही. पैशाची कामे पैशानेच होतात, त्यासाठी कुठलंही सोंग घेऊन चालत नाही. संयम राखणे हा आपल्या आयुष्यातील आपला फार मोठा गुण आहे. ज्याला योग्य ठिकाणी संयम राखता आला त्याने कुठल्याही कठीण परिस्थितीवर विजय मिळवला. कोणतीच वेळ शुभ किंवा अशुभ नसते. माणूस आपल्या पराक्रमाने त्या वेळेला महत्त्व आणून देत असतो. म्हणून कुठल्याही कार्याची सुरुवात करताना वेळ शुभ आहे की अशुभ आहे यात तुमची बुद्धी आणि वेळ वाया घालवू नका. कामाला सुरुवात करा आणि तुमची शुभ वेळ स्वतः आणा. आपण चंदन असण्याची घोषणा चंदनाला कधीच करावी लागत नाही. वाऱ्याबरोबर त्याचा सुगंध त्याची ओळख सांगून जात असतो. अगदी त्याचप्रमाणे माणसाचे यशही त्याची ओळख सांगत असतं. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत कशाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. ज्या दिवशी आपल्या मनात स्वार्थ निर्माण होईल त्या दिवशी आपल्याला सगळ्याच गोष्टीची चिंता करावी लागते.
आपली खरी स्वप्न तीच आहेत जी आपल्याला रात्री उशिरापर्यंत जागण्यासाठी आणि सकाळी लवकर उठण्यासाठी भाग पाडतात. आयुष्य जगत असताना एखाद्या प्रसंगात नुकसान सहन करा, पण स्वतःसाठी कधीही शत्रू निर्माण करू नका. कुठल्याही गोष्टीची उणीव भासल्याशिवाय त्याची खरी किंमत कळत नाही. मग ती गोष्ट वस्तू असेल किंवा व्यक्ती असेल किंवा वेळ असेल. जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी देव त्यांनाच देतो ज्यांच्यामध्ये क्षमता असते. आयुष्यात ना कुणाशी स्पर्धा असावी ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी. असलीच तर फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. त्रास त्यांनाच होतो जे जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हरत नाहीत. ते एकतर जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन, उष्णता झेलण्याची आपल्यामध्ये क्षमता असायला हवी. ज्याला खरोखरच आपलं ध्येय गाठायचं आहे त्याने स्वतःच्या ध्येयासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवे, बाकी गोष्टींकडे दुर्लक्ष करायला हवे. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान व्हायचे असेल तर एकट्याने लढायला शिका. कायम कुणाच्या तरी आधाराने पुढे जाणारे कधीही आपली स्वतंत्र ओळख निर्माण करू शकत नाहीत. रस्ता भरकटला असाल तरीही आयुष्य तुम्हाला पुन्हा एकदा संधी देत असते योग्य रस्त्यावर येण्यासाठी. शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्यांच्या अंगी असते तोच खरा सामर्थ्यवान असतो. चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य दिशेला हळूहळू चालणे केव्हाही चांगले. एका वेळी एकच काम करा, पण ते असे करा की जग त्या कामाची दखल घेईल. एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला चावू शकते, परंतु तुम्ही तिच्या पायाला चावू शकत नाही. म्हणूनच कुणालाही छोटं समजू नका, कारण कदाचित आपण ज्याला छोटं समजतो तो ते काम करू शकतो जे आपण करू शकणार नाही. जेवढं मोठं आपलं ध्येय असतं तेवढ्याच मोठ्या आपल्या अडचणी आणि संकटे असतात. म्हणून ध्येय मोठं असेल तर मोठ्या अडचणींचा सामना करण्याची तयारी देखील ठेवा. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या लाटाच मोठ्या बोटी बुडवण्याचं सामर्थ्य ठेवतात. आत्मविश्वासाचा अभाव असणे हीच अपयशाची सुरुवात असते. ढीगभर आश्वासनांपेक्षा टीसभर केलेली मदत केव्हाही चांगली. पाण्याचा एक थेंब जमिनीवर पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, फरक फक्त सोबतीचा असतो. कोणतेही काम हे अडथळ्यांशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात यश त्यांनाच मिळतं. क्षेत्र कोणतंही असो, तुमचा प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणं अटळ असतं. प्रसिद्धीसोबत, नावासोबत बदनामी देखील येते, किंबहुना काही लोक ती जाणून बुजून करतात.
यश प्राप्त करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी तुमची इच्छाशक्ती ही अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा प्रबळ असायला हवी, तरच तुम्ही यशस्वी होऊ शकतात. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट केलं असेल, नाकारलं असेल तर नाराज होऊ नका. सर्वसामान्य लोक हे महागड्या वस्तू रिजेक्ट करतात, कारण त्या घेण्याची त्यांची ऐपत नसते, लायकी नसते. चिंता आणि तणाव दूर करण्याचा एक साधा सरळ उपाय म्हणजे डोळे बंद करा आणि मनातल्या मनात उडत गेले सगळे असं म्हणा. कारणं सांगणारी लोकं कधीही यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारी लोकं कधीही कारणे सांगत बसत नाहीत. चिंता हे कुठल्याच दुःखावरचा उपाय होऊ शकत नाही. ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे आपल्या कामाचा आपल्याला त्रास वाटत नाही. शक्यतो कुणाचे उपकार घेऊ नका आणि घेतले तर त्या व्यक्तीला शक्यतो तशीच मदत करा जशी त्याने तुम्हाला केली. आयुष्यात भावनांपेक्षा कर्तव्य मोठे असते. ज्याच्याजवळ सुंदर सुंदर विचार असतात तो कधीही एकटा नसतो. पाहिलेल्या पावसाळ्यांपेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. माणसाचं मोठेपण हे त्याच्या वयावर नाही तर त्याच्या कर्तृत्वावर अवलंबून असतं. लोकांचे तुमच्याबद्दलचे मत काय आहे यापेक्षा तुमचे स्वतःचे स्वतःबद्दलचं मत काय आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. अपमानाच्या पायऱ्या चढूनच यशाचा डोंगर पार करायचा असतो. जीवनातील काही पराभव हे विजयापेक्षाही श्रेष्ठ असतात. खरं आयुष्य हे जगल्यानंतरच समजतं, वाचून, ऐकून, बघून ते समजत नाही. अपराध्याला पुन्हा पुन्हा क्षमा करणं हे अपराध करण्याइतकंच धोक्याचं आहे. हातावरील दडलेल्या रेषांमध्ये भविष्य बघण्यापेक्षा दिलेल्या हातांनी कष्ट करा आणि आपलं भविष्य घडवा. यश मिळवायचं असेल तर स्वतः स्वतःवर काही बंधने घाला. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर नाती तुटत नाहीत. परिस्थितीच्या अधीन होऊ नका, परिस्थितीवर मात करायला शिका. वेळ प्रसंगी हळवेपणाला बाजूला ठेवून कठीण प्रसंगाला, वास्तवाला सामोरे जाण्याची तयारी ठेवा. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीही नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याकडे सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला अहंकार, दाखवलेला रुबाब. आयुष्यात नशिबाचा भाग केवळ 1% असतो आणि परिश्रमाचा, मेहनतीचा भाग 99% असतो. म्हणून नशिबावर अवलंबून राहू नका. तुमचे 99% प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करा. प्रसिद्ध व्यक्ती होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आयुष्यातला प्रत्येक क्षण आणि क्षण कोणत्या तरी एका क्षेत्रात उगाळत बसावा लागतो. तलवारीच्या जोरावर मिळवलेले राज्य हे तलवार असेपर्यंतच टिकतं.
तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात तर यात तुमचा दोष नाही, परंतु जर तुम्ही गरीब म्हणूनच मेलात तर यात मात्र नक्कीच तुमचा दोष आहे. आळसाला तुम्ही आजचा दिवस बहाल केला तर उद्याचा तुमचा दिवस त्याने चोरलाच म्हणून समजा. क्रोधाला लगाम घालण्यासाठी मौना इतका उत्तम पर्याय दुसरा नाही. खेळ असो वा आयुष्य, आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवा जेव्हा समोरचा आपल्याला कमजोर समजत असेल. प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा, कारण गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल हे कोणीही सांगू शकत नाही. कधीकधी देव तुमची परिस्थिती नाही बदलत, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. तुम्ही माझा द्वेष करा किंवा तुम्ही माझ्यावर प्रेम करा, दोन्ही बाबतीत फायदा माझाच असेल. प्रेम केलं तर मी तुमच्या मनात असेल आणि द्वेष केला तर मी तुमच्या विचारात असेल. ध्येयवादाला स्वतःच्या हृदयातील उतावळेपणाचे भय असते, म्हणून कोणत्याही कामात उतावळेपणा करू नका. संयम बाळगा, शांतपणे काम करा. एकदा कर्तृत्व सिद्ध झालं की संशयाने बघणाऱ्या नजरा आपोआप आदराने झुकतात. स्वाभिमान विकून मोठं होण्यापेक्षा अभिमानाने लहान राहिलेलं कधीही चांगलं. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे जी एकदाच खर्च करून तुम्ही आयुष्यभर त्याचा आनंद उपभोगू शकता. पण असत्य हे एक असं कर्ज आहे ज्यामुळे तात्काळ सुख मिळेल, पण त्याची परतफेड आयुष्यभर करावी लागते. ज्याने स्वतःचं मन जिंकलं त्याने सगळं जग जिंकलं. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. यशाकडे नेणारा सर्वात जवळचा मार्ग म्हणजे शॉर्टकट अजून तयार व्हायचा आहे. सुरुवात कशी झाली यावर बऱ्याच घटनांचा शेवट अवलंबून असतो. जीवनात चांगल्या माणसांना शोधण्यात आपला वेळ वाया घालवू नका. स्वतः चांगले व्हा, तुम्हाला शोधत कोणीतरी येईल. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो आणि भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद हा फक्त आणि फक्त वर्तमान काळातच घेता येतो. म्हणून वर्तमान काळातच जगा आणि तुमची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.